नमस्कार, मी मोहन भगवान जुंदळे गुरुजी, मंगळवेढा, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता माझी पुढील कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक लेक लाडकी. लेक लाडकी. लेक लाडकी लाडाची, आई बापाच काळीज, काय सांगू तिच्या प्रेमाची, बोले सारे हित गुज. माता पित्याच्या मनातील ओळखून सरकाज, लेक देती आधार, माता पिता खुश फार. लेक मायेची तिजोरी, प्रेमाचे हो सरोवर, आई बापाची हो सारी कामे बघा करणार. आई बापाचा सारा ओढा लेकीच्या हो जीवाकडे, टाकी आनंदाचा सडा लेक आई बापाकडे. आई बाप नाही सुख लेके विना जगामध्ये, म्हणून या द्यावी एक लेक आई बापामध्ये. आशा लेकी माझ्या गुणी दिल्या मला ईश्वरानं, त्याच्यामुळं मी हो म्हणे राहतो सदानंदान. त्याच्यामुळं मी हो म्हणे राहतो सदानंदान. कवी व गायक मोहन भगवान जुंदळे गुरुजी, चोखामेळानगर, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवारच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकवून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार.